नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. नागपूर सुरत महामार्गावरील एका ढाब्याजवळ असलेल्या तरुणांकडे बनावट नोटा असून त्याच्या हालचाली संशयित असल्याची माहिती आझादनगर पोलिसांना अज्ञात व्यक्तीने दिली. त्यामुळे पोलीस पथकाने तातडीने हालचाली करत या हॉटेलजवळून संशयित तरुणांना ताब्यात घेतले. या तरुणाची प्राथमिक चौकशी केली असता तो शिरपूर तालुक्यातील बोराडी येथील रहिवासी असून त्याचे नाव दिलीप पावरा असल्याचे निष्पन्न झाले. पोलीस ठाण्यात आणून त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून 500 रुपये तसेच 200 रुपये किमतीची सुमारे 25,000 रुपयांच्या बनावटी नोटा जप्त करण्यात आल्या आहेत.
मी पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, आझादनगर पोलीस स्टेशन. दिनांक 15 मार्च 2025 रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास एक गोपनीय बातमी मिळाली. एक इसम संशयास्पदरित्या पारोळा चौफुली येथे भारतीय चलनी नोटा, नकली नोटा त्याच्या पोझिशनमध्ये आहे. ही गोपनीय बातमी मिळाल्यानंतर आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री देवरी साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री उपाशे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली API Thakur आणि आझादनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक यांना नमूद कारवाई जी आहे वर्कआउट करण्याबाबत आदेशित केले होते. त्यांनी जाऊन खात्री केली असता जे संशयास्पद फिरणारा जो इसम होता त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे जवळपास 25,900 रुपयाच्या भारतीय चलनी नोटा, त्याच्यामध्ये 500 रुपये दराच्या 51 नोटा, 200 रुपये दराची एक नोट आणि 100 रुपये दराच्या दोन, अशा 25,900चा बनावट चलनी नोटा मिळून आल्या. आवश्यक तो पंचनामा करून त्याच्याविरुद्ध आझादनगर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. नमूद इसम दिलीप आल्मा पावरा हा न्यू बोराडी येथील राहणारा असून पुढील तपास आझादनगर पोलीस स्टेशनचे API Thakur करत आहेत. त्याचा मोबाईल हस्तगत करण्यात आलेला आहे. मोबाईलचा डेटा आणि इतर गोष्टींचं विश्लेषण करून पुढील तपास करीत आहोत.
सर,
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.